सत्य जाणा. आता सत्य म्हणजे जसं मॅडमांनी पण मगाशी म्हणलं, सत्य धर्म म्हणजे सत्य फक्त वचन नाही, तर त्याच्या पलीकडे सुद्धा आहे. मग सत्य काय आहे? खरं सांगायचं झालं तर जैन धर्मामध्ये सत्य धर्म म्हणजे अंतिम, जीवनातील अंतिम न बदलणारं तत्व. सत्य धर्म म्हणजे जीवनातील अंतिम न बदलणारं तत्व. आता ही तत्व कोणते आहेत ते थोडंसं आपण बघूयात. हे बघण्यासाठी मी तुम्हाला छोटंसं अजून एक उदाहरण देतो. उदाहरण दिलं की लगेच कळतं, त्यामुळे उदाहरणं खूप महत्वाची आहेत. तर बघा, एक राजा असतो, खूप श्रीमंत, खूप ऐश्वर्य, मोठा दरबार, जवळपास 10-15 हजार सैनिक, राजाच्या सेवेसाठी दासी, सगळं असतं. राजा एक दिवस झोपतो आणि झोपल्यानंतर त्याला एक स्वप्न पडतं. स्वप्नामध्ये राजाला असं दिसतं की एक अपरिचित शत्रू लाखोंचं सैन्य घेऊन आपल्यावर चाल करत येत आहे. राजा असं दिसल्यानंतर थोडा वेळ डगमगतो, त्याला काय कळत नाही की काय व्हायला नक्की, स्वप्नामध्ये सगळं चालू आहे ना हे. तर अचानक एवढा शत्रूंचा बघितल्यानंतर त्याला आता कळून चुकतं की ह्या 10-15 हजार सैन्यासोबत ह्या मोठ्या बलाढ्य शत्रूसमोर टिकावं लागणं खूप अवघड आहे. त्यामुळे आता काय करायचं? म्हणून राजा काय करतो बघा, उठतो आहे असं पळत सुटतो बाहेर. सगळ्या सैन्याला सांगतो की आता मोठी आपला जो शत्रू आहे तो आपल्यावर चाल करून येत आहे. राजा दरबार तिथेच सोडतो, जे सिंहासन आहे तो सोडतो आणि पळत जातो. पळत सोडताना राजाच्या डोक्यावर जे हिरे जडित सोन्याचं मुकुट असतं ते लगेचच खाली पडतं. राजा ज्यावेळी जंगलातून जातो त्यावेळी त्या जंगलात असणारी काट्याची झुडपे, काटे त्याच्या अंगाला टोचतात. जे शाल असते, उपरणं असतं, ते सुद्धा उपरणं खाली पडतं आणि जी जमिनीवरची धूळ आहे ती संपूर्ण धूळ राजाच्या अंगाला लागते. राजा असाच प्रवास करत 2-3 दिवस जातात. राजाला खूप भूक लागते. भूक लागल्यानंतर आता मात्र राजाचा धीर सुटतो. आता काय करावं, कारण एवढ्या मोठ्या राजमहालात राहणारा राजा ज्यावेळी जंगलात जातो आणि ज्यावेळी त्याला खूप भूक लागते 2-3 दिवसानंतर, त्यावेळी त्याचा नाईलाज होतो. आता काय करायचं म्हणून तो जात असतो आणि अचानक त्याला एक पंगत दिसते, जेवणाची पंगत. ज्यावेळी राजा जेवणाची पंगत बघतो त्यावेळी राजा आनंदी होतो, राजा खुश होतो. आता त्याला वाटतं की माझी जी भूक आहे ती ही पंगत शमवेल. आता राजा म्हणजे अंगाला सगळं धूळ माखलेली, पुढची प्रजा राजाला राजा म्हणायला तयार नाही, कारण हा राजा ओळखतच नव्हता. त्यामुळे जसं सामान्य माणूस आहे तसं राजा नम्रामध्ये राहतो.
पंचभगवानाचं पंगत असतं. ज्यावेळी राजाचा नंबर येतो त्यावेळी पंचपक्वानामधले फक्त भात तेवढा राहतो, बाकीचे सगळे जे चांगले पदार्थ असतात ते संपून जातात. राजाला भूक लागलेली असते. राजा म्हणतो, असू दे, जे काय तुम्हाला द्याल ते मला ते मान्य आहे. म्हणतो, ताट पुढं करतो, ताटात थोडी भात देतो. जे पुढचे असतात ताट थोडं भात वाढतात. भात घेऊन राजा बाहेर जातो, थोडा बाहेरच्या साईडला जातो. तोपर्यंत 4-5 कुत्री भांडत असतात. भांडत असताना भांडता भांडता राजापाशी येतात आणि एका कुत्र्याचा धक्का राजाला लागतो. राजा भीतो आणि ती जी थाळी असते ती थाळी उरपाटी होऊन जमिनीवर पडते. पूर्ण थाटीमध्ये भात, भातामध्ये माती, म्हणजे ते जे अन्न आहे ते खायला परवानगी नाही, म्हणजे एकदम धुळीनं माखलेली जे भात आहे ते राजा खाऊ शकत नव्हता. एवढं होतो ना होतो तोच राजाला जाग येते. राजाला जेव्हा जाग येते त्यावेळी राजा आनंद येतो, अरे हे तर आपलं रात्री पहाटे पडलेलं स्वप्न आहे, हे खरं नाही. हे ऐकून राजा खूप आनंदी होतो. एक तास जातो आणि मग मात्र राजाच्या डोक्यामध्ये काहूळ उठतं, जर खरोखर जर ही गोष्ट झाली तर काय करायचं, माझ्या जीवनामध्ये जर अशीच गोष्ट परत जर घडत असेल तर ह्याला प्रतिकार कसा करायचा. राजाला झोप लागत नाही. दुसऱ्या दिवशी लगेच आपली सभा बोलवतो. सभेमध्ये त्याचे सरसेनापती, सेनापती, गुरुवर्य सगळेजण बसलेले असतात आणि घडलेली हकीकत सगळी सगळी जशीच्या तशी सगळ्यांना सांगतो. माझ्यासोबत रात्री असं झालं, मला असं स्वप्न पडलं होतं आणि स्वप्नामध्ये आपण सगळं असं झालं. मग गुरुवर्यांना विचारतो, गुरुवर्य रात्री मला एक स्वप्न पडलं होतं, ते स्वप्न खरं होतं का? काय आता मी जे बघतोय हा दरबार हे खरं आहे? गुरुवर्य पण 2 मिनिटं थांबतात, ह्याचं ह्याला काय उत्तर द्यावं हे गुरुवर्य विचार करतात आणि स्मित हास्य करत म्हणतात, राजन तुम्ही जे स्वप्न रात्री बघितलं होतं ते खोटं होतं आणि आता जे तुम्ही बघताय ते सुद्धा स्वप्न आहे, ते सुद्धा खोटंच आहे. याचा अर्थ काय, तात्पर्य काय? राजा विचार करू लागतो, गुरुवर्य असे का म्हणाले? तर गुरुवर्य म्हणतात, तुम्ही ज्या राजदरबारात बसलात तो राजदरबार तुमचा कायमचा नाही, त्यातले अनेक सरसेनापती मरतील, राजदरबार तुमचा कायमचा राहणार नाही. राजदरबार कायमचा राहिला तर तुम्ही कायम राहणार नाही, तुमचे जे पुढचे वंशज आहेत ते तुमच्या गादीवर बसतील आणि किंवा तुम्हाला मारून तुमच्या गादीवर बसतील. राजाला जेव्हा ही गोष्ट कळते त्यावेळी राजाला समजून चुकतं, अरे आपण जो भोगतोय हे सत्य नाही, हे काय आहे, असत्य आहे. मग सत्य काय आहे? आपण म्हणतो बऱ्याचदा माझं रूप सत्य आहे, मी देखणा आहे, मी मेकअप करतो, मी खूप देखणा आहे, माझं वय 32 आहे, माझ्याकडे खूप संपत्ती आहे, माझ्याकडे 40 एकर रान आहे, माझी पाईपलाईन आहे.
पण याच्यातलं तुमच्यासोबत काय येणार आहे? जे येणार असेल ते सत्य, जे येणार नसेल ते असत्य. आता तुम्ही बघा, विचार करा, आपल्यासोबत काय येणार आहे? आपण जे पहिल्यापासून मिळवलंय ते आपल्यासोबत येणार आहे काय आपला आत्मा आपल्यासोबत येणार आहे? याचा विचार करणं खूप गरज आहे, खूपच गरज आहे. ज्यावेळी मुलाचा जन्म होतो त्या मुलाचं वय वाढत जातं, तसे तुझं रूप राहतं का? मुलगा गोंडस असतो, कसं कसं तारुण्य वयात येईल त्याचा तारुण्यपण भरतं आणि कसं प्रौढावस्था येईल तसं त्याचं जे रूप आहे ते ढळत जातं. संपत्तीचं पण तसंच आहे, आज संपत्ती आहे उद्या आहे काय माहीत नाही. म्हणजे हे सगळं नश्वर आहे, हे सगळं शाश्वत नाही आहे. मग शाश्वत काय आहे? शाश्वत काय आहे ते आत्मसात करणं हेच म्हणजे सत्यधर्म आहे. तर हे म्हणजे सत्य जाणं, सत्य काय आहे ते जाणं. मुनिवर्यांनी बघा सत्यधर्माची दोन प्रकारामध्ये सत्य जो जाणतो त्याचे दोन प्रकार आहेत. एक आहे ते मर्त्य सत्य आणि एक आहे ते अमर्त्य सत्य. मर्त्य सत्य म्हणजे जे मरणार आहे ते, आणि अमर्त्य सत्य म्हणजे जे शाश्वत आहे ते. आता मर्त्य सत्य हे जर तुम्हाला सांगायचं असेल तर आपल्याला सांगता येईल की जन्म झाला की मृत्यू अटळ आहे. पण आपण नेहमी म्हणतो माझा मृत्यू काय आता येत नाही, माझा नंबर काय आता नाही, पहिला याचा नंबर आहे, याचा झाला की माझा आहे, मला अजून 50 वर्ष तर काय होत नाही म्हणतो आपण. पण संध्याकाळची गॅरंटी आहे का? आता आपण इथून घरी जातो याची गॅरंटी आहे नाही. तर यालाच म्हणतात मर्त्य सत्य, जे शाश्वत नाही त्याला म्हणतात मर्त्य सत्य. हे मर्त्य सत्य सांगण्यासाठी मी अजून एक तुम्हाला उदाहरण देतो, खूप चांगली गोष्ट आहे, ऐका. तुम्हाला सिकंदर राजा माहित असेल, सिकंदर राजा, ग्रीस. सिकंदर राजाचा इतिहास जर तुम्ही बघितला तर निम्म जग हे सिकंदर राजाने जिंकलं होतं. निम्म जग. आपल्या मराठ्यांनी अटकेपार झेंडा लावला हे आपण ऐकून आहे, पण जो सिकंदर राजा होता त्यानं निम्म जग जिंकत आणलं होतं. निम्म जग. वयाच्या 7व्या 8व्या वर्षीच त्याच्या वडिलांची हत्या होते आणि त्याचं राजवैभव सगळं जातं. हा सिकंदर राजा 13 वर्षाचा असताना त्याच्यासमोर एक उधळलेला घोडा आणून बांधतात. त्या उधळलेल्या घोड्याला सुद्धा हा सिकंदर राजा काय करतो, कंट्रोलमध्ये आणतो आणि तोच घोडा पुढच्या युद्धासाठी तो जवळजवळ 10 ते 15 वर्ष वापरतो. अशी ही सिकंदर राजाची ख्याती. सिकंदर राजा ज्यावेळी लढाई करत होता त्यावेळी पुढचं सैन्य भिवून निम्म गारद व्हायचं. सिकंदर राजा ज्यावेळी चाल करून यायचा त्यावेळी शक्तीचं बळ, सैन्याचं बळ कमी व्हायचं आणि अलगद सिकंदर राजा जग जिंकत चालला होता.
जिंकता जिंकता त्याला असं वाटलं की एवढं सगळं वैभव आपण जिंकत आलोय, पण आपल्या जर पुढच्या पिढीनं ह्या संपत्तीसाठी जर आपला मृत्यू केला, आपली हत्या केली तर काय करायचं? हे एक दुःख, ही एक तळमळ राजाच्या मनामध्ये सारखी घोंगावत असायची. आपल्याला जर पुढच्या वंशजाने आपली जर हत्या केली तर सगळी संपत्तीचे मी घेऊन काय करू, असं राजाला वाटायचं. त्यामुळं तुम्ही इतिहास काढून बघा, सिकंदर राजानं आपल्या स्वकीय, आपल्या घरातील जे व्यक्ती आहेत, आपले वंशज आहेत, त्यांचा सुद्धा हत्या करायला मागं पुढं बघितला नाही. असा हा सिकंदर राजा. ज्यावेळी सिकंदर राजानं अर्ध जग काबीज केलं, ज्यावेळी लोकांचा मृत्यूचा सडा रक्तानं हे पाठ वाहत असेल ज्यावेळी तो बघतो, त्यावेळी एक वेळ अशी येते की त्याला कळून चुकतं की आता हे बास करायला पाहिजे, आता हे बास करायला पाहिजे. त्याला पण कळतं की हे सत्य नाही, मी जे करत सुटलोय हे सत्य नाही. तो आजारी पडतो, मृत्यूशय्येच्या जवळ असताना तो आपल्या सर्वांना बोलवतो आणि म्हणतो, बाबांनो आता माझं काय खरं नाही आहे, मी काय फार दिवसाचा सोबती नाही आहे, मी मेल्यानंतर माझ्यावर उपकार करा आणि माझ्या तीन इच्छा आहेत, त्या तीन इच्छा तुम्ही पूर्ण करा. बघा, सिकंदर राजा ज्यानं अर्ध जग पादाक्रांत केले, मिळवले, त्याचे विचार. ज्यावेळी मृत्यूशय्येवर पडतो त्यावेळी म्हणतो, माझी आता काहीच इच्छा उरली नाही, माझ्या फक्त तीन इच्छा आहेत, त्या तीन इच्छा तुम्ही पूर्ण करा. पहिली इच्छा म्हणतो, ज्यावेळी मी मरेन त्यावेळी मला खांदा द्यायला सगळ्यात उत्कृष्ट वैद्य असतील, म्हणजे माझा खांदा कोण साधा नागरिक देणार नाही, माझ्या खांद्याला जे असतील ते उत्कृष्ट वैद्य असतील. म्हणजे काय हो, याचा अर्थ काय? उत्कृष्ट वैद्यांनीच का खांदा द्यायचा? राजाला असं म्हणायचं होतं की उत्कृष्ट वैद्यांची फौज असून देखील ते माझे प्राण वाचवू शकले नाहीत, ते माझे प्राण वाचवू शकले नाहीत, म्हणून सर्व वैद्यांनी मला खांदा द्यावा. दुसरं बघा, मी आजपर्यंत जे वैभव मिळवले, जे जे काय म्हणून वैभव मिळवले, ते माझ्या दोन्ही साईडला रस्त्यावर अंतरा. याचा अर्थ काय? जे जे तुम्ही मिळवलंय ते ते तुम्ही इथेच ठेवून जायचं आहे आणि त्या धनाचा मला काही लाभ झाला नाही, त्या धनामुळं माझा मृत्यू वाचला नाही. आणि तिसरं जे सांगितली इच्छा, ते ज्यावेळी मला घेऊन जातील त्यावेळी माझे हात बाहेर काढा आणि असं करा, उघडे ठेवा. याचा अर्थ काय? आपण सर्वजण येताना मोकळे आलो, जाताना सुद्धा मोकळे जाणार आहोत. सिकंदर राजा ज्यानं अर्ध जग मिळवले त्याची इच्छा बघा शेवटला, एवढं अर्ध जग. तर असा हा आपला आजचा सत्यधर्म. म्हणजे खरं काय? जे संपते ते खरं आहे, खरं नाही. जे संपत्ती आहे ती खरी नाही.